राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता DA 50% करण्याबाबत शासन निर्णय कधी निर्गमित होणार? आत्ताची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट. केंद्र शासनाकडून केंद्रीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय निर्गमित होऊन 4 महिने झाले आहे, तरी राज्य शासनाकडून राज्य कर्मचाऱ्यांना DA वेतनवाढीचा निर्णय घेण्यात आला नाही. यामुळे राज्यातील कर्मचारी बऱ्याच दिवसांपासून DA वाढीची प्रतीक्षा करीत आहेत. केंद्रीय कर्मचाऱ्यांना परत 4% DA वाढीची घोषणा होणार. सरकारी कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा म्हणजेच जानेवारी व जुलै महिन्यात DA वाढ करण्यात येते. तर या वर्षातील जानेवारीमधील DA वाढ झालेली असून माहे जुलैची DA वाढ नियोजित आहे. याबाबत केंद्र सरकारकडून पुढील महिन्यात निर्णय घेतला जाईल. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 54% पर्यंत वाढेल. राज्य कर्मचाऱ्यांना DA वाढ कधी मिळणार? महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना DA वाढ लागू करण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या बैठकीत DA वाढीबाबतचा अधिकृत निर्णय 11 जुलैपर्यंत म्हणजेच पावसाळी अधिवेशनादरम्यान घेतला जाईल, अशी ग्वाही माननीय मुख्य सचिव यांनी दिलेली आहे. त्यामुळे पावसाळी अधिवेशन संपेपर्यंत याबाबतचा अधिकृत शासन निर्णय निर्गमित होण्याची शक्यता वर्तविण्यात आलेली आहे. अथवा जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत शासन निर्णय नक्की निर्गमित केला जाईल, अशी माहिती मीडिया रिपोर्टनुसार समोर येत आहे. यामुळे राज्यातील कर्मचाऱ्यांना वाढीव 4% म्हणजेच 50% प्रमाणे महागाई भत्त्याचा लाभ हा जुलै पेड इन ऑगस्ट वेतन देयकासोबत दिला जाणार आहे. तर निवृत्ती वेतनधारकांना देखील जुलैच्या निवृत्ती वेतनासोबत सदर वाढीव महागाई भत्ता अदा करण्यात येणार आहे. DA फरकाची रक्कम. सदर वाढीव DA हा माहे जानेवारी 2024 पासून लागू होत असल्याने राज्यातील कर्मचाऱ्यांना, निवृत्ती वेतनधारकांना जानेवारी ते जून या 6 महिन्या कालावधीमधील DA फरकाची रक्कम जुलै पेड इन ऑगस्ट वेतनासोबत अदा केली जाणार आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.